नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्रावण महिना शुक्रवारपासून पहिला सोमवार अठ्ठावीस जुलैला. श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा महिना विशेषतः महादेवाच्या पूजेसाठी समर्पित आहे. या महिन्यात श्रावणी सोमवारांना विशेष महत्त्व आहे. या महिन्यात एकूण चार सोमवार येत आहेत आणि या दिवशी शिवभक्त उपवास करून महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करतात. पंचांगानुसार श्रावण महिना शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होतोय. विविध व्रतवैकल्य याच महिन्यात केली जातात. यंदा श्रावण शुक्रवार दिनांक पंचवीस जुलैपासून सुरू होईल. पहिला श्रावणी सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. या महिन्यात शिवलिंगाला जलार्पण करणे, रुद्राभिषेक करणे, महामृत्युंजय मंत्राचा जप करणे आणि सोमवारी उपवास करणे या गोष्टी विशेष फलदायी मानल्या जातात. श्रावणात येणाऱ्या पहिल्या सोमवारला श्रावणी सोमवार म्हणतात. या दिवसाचं विशेष महत्त्व कित्येक शिवभक्त या दिवशी उपवास करून पूर्ण विधीपूर्वक महादेवाची पूजा करतात. एकाच दिवशी अनेक उपवास. पहिल्या श्रावण सोमवारी शिवपूजन, शिवामूठ तांदूळ अर्पण करणे, नागचतुर्थी उपवास, विनायकी चतुर्थी, दुर्वा गणपती व्रत अशी सगळी धार्मिक कार्य एकाच दिवशी जुळून आली आहेत. पहिल्या सोमवारचा उपवास करणाऱ्यांचे एकाच दिवशी अनेक उपवास घडणार आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.